नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला कढीचा अजून एक प्रकार बनवून दाखवणार आहे. खूप चविष्ट लागतो, एकदा करून बघा. त्यासाठी बघा हे ताक घेतलेलं आहे, अशा पद्धतीत ताक असतं. त्यामध्ये आता आपण साहित्य टाकून घेऊया. त्यात टाकणार आहे हळद, त्यात टाकायची छोटा एक चमचा धने पावडर, त्यात टाकणार आहे ह्या चमच्याच्या मापानं दीड चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि ह्याला काय करणार आहे, चांगलं मिक्स करून घेणार आहे. फिरक्यानं चांगलं घोटून घ्यायचं म्हणजे एकजीव होईल. ह्यात पाहिजे तर तुम्ही थोडीशी मिरची पावडर पण टाकू शकता, जिरे पावडर पण टाकू शकता. मस्त असं बघा घोटून घेतलेलं आहे, एकजीव झालेला आहे. पिठाच्या गाठी नाही झाल्या पाहिजे हे लक्षात ठेवायचं. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. जास्त तेलाची आपल्याला गरज नाही, थोडंसं टाकायचं आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, मोहरी चांगली फुटली की छोटा एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकणार आहे मी हिंग पावडर, त्यात टाकणार आहे मी कढीपत्ता, त्यात टाकायचे आपल्याला एक छोट्या आकाराचा कांदा. जास्त जरी कांदा घातला तर चालेल, मी थोडा बारीकवाला एकच घातलेला आहे. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण कुटून घेतलेला आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे मिरची टाका. आणि जर तुम्हाला हिरवी मिरची जर नसेल चालत तर मग तुम्ही लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. ह्याला दोन मिनटं मी परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यातली हिरवी मिरची, आलं जे आपण टाकलं होतं ना लसूण कुटून, त्याचा कच्चापणा गेला पाहिजे असं परतून घ्यायचं. टाकणार आहे थोडीशी हळद, कारण हळद आपण ताकामध्ये पण टाकलेले होते. आता त्यात टाकणार आहे हा शिजवलेला बटाटा, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले. कच्चा जर बटाटा टाकायचा असेल का नाही तर पहिलं तेल गरम केलं की बटाटा थोडासा परतून घ्यायचा गोल्डन कलरवर. आता ह्याला काय करायचं, एक दोन मिनटं मी परतून घेते. दोन ते तीन मिनटं बघा मी मीडियम गॅसवर चांगलं परतून घेतलेलं आहे. हा बटाटा आहे ना, हा शिजवलेला बटाटा आहे, छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. ह्याच्यामध्ये कच्चा बटाटा पण टाकू शकता. तर हे आपण ताकामध्ये जे आपण हे केलं होतं ना, बेसन पीठ टाकून हलवून घेतलं होतं ना, ते टाकून घ्यायचं, लगेच हलवायचं. गॅस करणार आहे मी थोडासा बारीक, म्हणजे फुटणार नाही ते. कारण काय होतं, फास्ट गॅसवर तुम्ही हलवलं नाही आणि तसंच जर ठेवलं तर फुटतात. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, हलवून घेऊया. हलवून घेतलेलं आहे आणि त्याच भांड्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती पातळ पाहिजे, कितीही पाहिजे त्याप्रमाणे करायचं, कारण यात आपण चण्याचं पीठ टाकलेलं आहे त्यामुळे ते घट्ट होतं. थोडीशी टाकूया कोथिंबीर आणि गॅस केलेला आहे आता मीडियम. एकसारखं आपल्याला उकळस्तवर हलवत राहायचे. मस्त अशी बघा उकळलेली आहे. असे उकळस्तवर हलवत राहायचं म्हणजे कधी कढी आपली फुटत नाही, कोणती पण केली तरी फुटत नाही. अशा पद्धतीत बघा झालेली आहे. खूप चविष्ट लागते बरं का. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वरती ह्याच्यावर तडका देऊ शकता. तडक्यामध्ये काय काय टाकायचं माहिती आहे का, थोडंसं तेल गरम झालं की जी मोहरी टाकू शकता, जिरं, थोडेसे मेथीचे दाणे टाकू शकता आणि लाल मिरची सुकी जरी टाकली तरी चालेल आणि त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. आम्ही अशाच पद्धतीनं करते. तुम्ही अशी कधी केली होती का जरा मला कमेंट करून सांगा. बटाटे चांगले शिजवून घ्यायचे म्हणजे चविष्ट अशी होते, ती मस्त झालेली आहे बघा. अशा पद्धतीत करून बघा एकदा. गरम गरम भातावर किंवा नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरीवर तुम्ही खाऊ शकता. चपातीवर, भातावर तर खूप चविष्ट लागते, करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.